अध्यक्ष महाराज, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी व कर्मचारी यांच्या समायोजनाबाबत आपण अतिशय सकारात्मक आपल्या स्वभावाला साजेसं उत्तर दिलं आहे. फक्त माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहे की टेक्निकल कारण सांगून त्यांचं मानधन हे उचित वेळेवर जात नाही आणि जेव्हा आपण संबंधित विभागातल्या अधिकाऱ्यांना विचारतो ते सांगतात की केंद्राकडून पैसे यायचे आहे. केंद्राला विचारलं की ते सांगतात की राज्यांनी या संदर्भामध्ये आम्ही जे पोर्टल केलं त्या पोर्टलमध्ये माहिती दिलेली नाही. तर माझा स्पेसिफिक एक प्रश्न आहे की केंद्राचे पैसे राज्याचे पैसे यावर कोणाचं पोट निर्भर राहत नाही. आपण स्पेसिफिक एक फंड तयार करून केंद्राचा निधी येईपर्यंत योग्य महिन्याला योग्य मानधन जाईल अशी व्यवस्था करणार आहात का? नंबर एक. नंबर दोन, समायोजनाच्या संदर्भात आपल्याकडे बैठका झाल्यात. एका समितीचा मी स्वतःही अध्यक्ष होतो. मी अहवाल दिला की 17-17 वर्ष हे काम करणारे कर्मचारी आहे, राजस्थाननी पूर्णच्या पूर्ण सामावून घेतलं. तुम्ही म्हणालात की आम्ही पूर्ण सामावून घेत नाही, ठीक आहे, पण आपण त्यांना या समायोजनासाठी ते स्ट्राईकवरही गेले, मधात अनेक दिवस स्ट्राईकवर राहिले, संपावर राहिले. तर आपल्यासारख्या सुस्वभावी कार्यक्षम मंत्र्याकडून माझी अपेक्षा आहे की आपल्या नावाप्रमाणे त्यांचा जो समस्येचा अंधार झाला आहे तर प्रकाश आबिटकर साहेब त्याला न्याय देतील का? समायोजनाची एक मुदत निश्चित ठरवून देतील का? नंबर एक, त्यांचं मानधन नियमित व्हावं आणि नंबर दोन, समायोजन निश्चित कालमर्यादेत व्हावं. हे दोन प्रश्न आपण सोडवावे.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, आदरणीय सुधीर भाऊंनी ज्या पद्धतीनं NHMच्या कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबद्दलचे दोन मुद्दे मांडले, त्या दोन्ही मुद्द्यामधला पहिला जो मुद्दा आहे की ज्याच्यामध्ये या तांत्रिक कारणामुळे सुद्धा पगार देण्याला जो उशीर होतोय त्याच्याबद्दलची स्पष्टता डिपार्टमेंटनं सांगावी अशा पद्धतीचं अपेक्षित केलंय. मध्यंतरी आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की SNS स्पर्शवरती सगळ्याच केंद्र शासनाच्या सगळ्या ग्रँट्स ज्या आहेत त्या आपल्याकडे देण्यामध्ये ज्या पद्धतीचा निर्णय झाला आणि तो निर्णय झाल्यानंतर प्रत्यक्ष अंमलबजावणी करताना सुद्धा ऑनलाईन प्रक्रिया प्रणालीमध्ये ज्या पद्धतीनं आम्ही सगळ्यांनी अद्ययावत व्हायला पाहिजे होतं त्याच्यामध्ये आमच्या सगळ्यांकडे उशीर झाला. तो उशीर झाला होता, त्या उशिरामुळे ज्या पद्धतीनं अगदी दिवाळीपर्यंत पगार होत नव्हते त्यामुळे अनेक लोकांना त्याचा त्रास झाला. आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या मध्ये सुद्धा असंतोष होता. परंतु आमच्या डिपार्टमेंटनं अगदी दिवाळीच्या शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही प्रयत्न केला आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या सगळ्या कर्मचाऱ्यांचा पगार त्यांच्या वेळेवरती व्हायला पाहिजे यासाठी SNS स्पर्शवरची सगळी प्रक्रिया पूर्ण केली. आता इथून पुढं अगदी महिन्याच्या महिन्यालाच पगार होईल यासाठीची जबाबदारी घेऊन आम्ही आणि आमचं डिपार्टमेंटचे सगळे लोक काम करतायत. दुसरा मुद्दा असा होता की चंद्रपूरचा एक आपला त्याच्याशी संबंधित असा विषय होता की SNS स्पर्शमध्ये काही विशेषतः 6-7 कर्मचारी जे होते ते त्या तांत्रिक प्रक्रियेमुळे थांबले होते. पण आपला प्रश्न येण्यापूर्वी आम्ही त्या सगळ्या लोकांच्या प्रक्रिया सुद्धा पूर्ण केले, त्यामुळे तोही प्रश्न निकालात निघेल.
आणि तिसरा आपण महत्त्वाचा मुद्दा मांडला की NHMच्या कर्मचाऱ्यांचं समायोजन, की ज्याच्यामध्ये अनेक वर्षे हे लोक आंदोलन करतायत, सातत्यानं त्यांची मागणी आहे, त्या सगळ्या मागणीला सकारात्मक अशा पद्धतीनं तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि आताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या दोघांनीही खूप चांगल्या पद्धतीने मदत केल्यामुळं या NHMच्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं समायोजन करण्याबद्दलचा कालबद्ध प्रोग्राम आपण निश्चित केला आहे. एक चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली त्याची बैठक आणि त्या बैठकीमध्ये 10 ते 15 जानेवारीपर्यंत याबद्दलची स्पष्टता येईल आणि आपण सगळेजण एक चांगला निर्णय आपण घेणार आहोत.